भगवान वीरभद्राचा पावनवास. भगवान वीरभद्राचे गाव म्हणजेच कडगाव. वीरभद्र म्हणजे भोळ्या भक्तांचा पाठीराखा, शक्तिदाता आणि तारणहार. म्हणूनच तर बिरोबाच्या नावाने चांगभलं म्हणत भोळे भक्त बिरोबाच्या दारात येतात आणि त्यांना देव बिरोबा दर्शन देतो, भक्तांसाठी धावून येतो.
देवा, अरे सगळ्यांना सुखी ठेवा बाबा. ओय चल लवकर, एक तर लय उशीर झालाय.
खरंच बचल ते सर आत घ्यायचं ना, लय कडक आहे.
हा ना.
ए भिकारी.
ओय चल चल सेल्फी काढू एक. चल हे दहा रुपये देऊन सेल्फी काढू, दहा रुपये दे.
जरा बाबा.
बाबा बरं बघा इथे दहा रुपये. चल बाबा.
अरे पोरांनो, अरे बाळांनो, मला काहीतरी खायला द्या रे, द्या द्या द्या. अरे लय भूक लागली रे बाळांनो.
एकदम भारी मंदिरात.
कितीला येणार?
दर्शन झालं निवांत, गर्दी नव्हती, काही नव्हती, मस्त. उद्याच्याला गर्दी होईल.
भाऊ नारळ पान फुल हार.
हा, देव जागृत देवस्थान आहे.
बसला का?
हा.
बरं बसला.
जरा देवाचा प्रसाद घ्या.
दहा रुपये.
तुम्हाला हो मेन गुर.
राम राम.
का रे सोन्या, काय करू तू? भूक बीक लागली असेल ना? खा. अरे हळू खा ना, ठसका बिस्का लागेल.
शंभू, निवत घेऊन जा देवाला.
ए, मी नाही जाणार, मी आता देवळातून आलोय.
कम नाही, आता न्यावा लागन. देवाला निवत नाही दिला तर मग मी जे तुला घरात घ्यायचे नाही.
काय आई, तुझं नेहमीच आहे.
हा, निमित्ती जा पटकन.
ए येडे शांभ्या,
बघ कसं चाललाय.
दी शांभ्या दिने दी कुठे चाललास? ऐ येडे शंभू, बघा कसं चाललंय.
हा बघ ना कसं चाललंय.
ए चला पटकन आपण जाऊ.
पण त्याच्या
चला.
पोरींनो, बाळांनो, लई भूक लागली मला, काहीतरी खायला द्या ना.
तुला काय बोका आलाय? मग धड धाकड तर दिसतोय ना.
बाई, काम करायला नको, आयतं खायला पाहिजे. चला पोरींना आपलं.
बाबा, तुम्हाला भूक लागली का?
बाळा, लय भूक लागली. तीन दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही. जो येतो तो एक रुपया टाकतो आणि निघून जातो, पण खायला काही कोणी ना बाळ.
अहो रडू नका बाबा तुम्ही. आमची ही कडगाव नगरी आहे ना, अहो हिची महती लय मोठी आहे. अहो वीरभद्राची नगरी ही. तुम्ही रडू नका, मी तुम्हाला खाऊ घालतो. अहो आमच्या ह्या वीरभद्राच्या नगरीतून कोणी रिकामे हातीन उपाशी पोटी कधी जाणार नाही.
बाळ, देव बरे बा तुझं कल्याण करील रे बाळ.
बाबा येऊ का मी आता?
ये बाळ. ये. बाळ, मला ते नारळ देतो.
अहो परत ते देवासाठी आणलंय ना,
बाळा, लई दिवस झाले रे नारळ खाल्लेलं मी.
देतो.
ये बाळ,
येऊ मी देवाचं दर्शन घेऊन.
ये बाळ, घे दर्शन. कल्याण होईन बाळ तुझं कल्याण. देव बिरोबा तुझं कल्याण करील रे बाळ.
देवी, दर टायमाला जिथं आलोय बरं का तुझ्या आशीर्वादाने, या टायमाला बी आपण सरपंच झालं पाहिजे. तुझ्या नावाने ना अख्ख्या गावाला जेवण घालणार आपण, का रे? हा. चला नमस्कार.
अरे इथून उठ, त्या तिकडे जाऊन बस.
चला सरकार.
मुनीमजी, हे वाहन कुणाचं आहे?
सरपंचाच.
सरपंचाचं.
हो,
ते आम्हास आडवं का बरं?
ते सर्वांनाच आडवे येतात.
सर्वांना आडवे येतात.
हो,
आम्हास आडवे येणे शक्य नाही, आम्ही त्यांना पाहून घेऊ.
ठीक सरकार.
अहो
बोललीस तू, बोललीस परत?
ऐका ना काय म्हणते मी.
हा बोल.
दोनशे रुपये द्या ना.
दोनशे.
इतके पैसे नाही आहेत आपल्याकडं.
अहो यात्रा आहे.
मुनीमजी, यांना दोनशे रुपये द्या आणि ह्यांच्याकडून व्याज वसूल करा.
म्हणजे?
सरकार, बायको आहे तुमची ती.
अहो, व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार आणि बायकोच्या ठिकाणी बायको, इतकं कळत नसलं तर कसले तुम्ही मुनीम? हा
जी सरकार. मालकीन बाई, मी देतो दोनशे.
अय्या.
चला.
हॅलो, हा बोला ना आमदार साहेब.
सरपंच, हो माय बाप, हो माय बाप, अहो द्या ना काहीतरी खायला.
हा हे गप्पे. हा तुम्हाला नाही सरपंच, बाजूला बस खाली.
अहो लई भूक लागली सरपंच साहेब. हो हो सरपंच साहेब, लई भूक लागली.
अरे खाली बस, बस तिथं. फालतू सारखं भीक मागतो सारखं आपलं कधी.
मुनीमजी, पाहिलं या सरपंचाची काही देण्याची दानत आहे का ती?
त्याला काय सांगतो, मला विचार ना काय द्यायची दानं ते.
अहो, आम्ही जाणतो तुमचे सगळे गावातील खोटे नाटे धंदे.
तो काय गेलाय आतापर्यंत?
आम्ही आम्ही अगदी आमच्या चोपडीसारखे उजाळ आणि निथळ आहोत.
साऱ्या गावाला माहिती तुझी कला सावकार, कशाला मला बोलायला लावतो?
अ कलाकार, ह्या गोष्टी कलेच्या नाहीत, तर तुमच्या सरपंच पदामध्ये तुम्ही घातलेल्या घोळांच्या आहेत.
हा
देण्यासाठी दानत लागते हे लक्षात घ्या.
बायकोला दिले का आत्ता दोनशे रुपये? तेच ऐकत होतो मी इकडून. मला सांगतो दानं तिथं का रे?
ती आमची बायको आहे, आम्ही त्याला पाहून घेऊ.
मी कुठं म्हणतोय माझी, पण तू असं कसं काय बोलतो मला? तुला मी हजार वेळा सांगितलंय माझ्या पाटक्यात पाय नको घालीत जाऊ.
अरे खुर्चीला चिकटलेल्या मुंगळ्या, तू आम्हाला सांगू नको. तुझ्या निवडणुकीवर आम्ही खर्च केला होता आणि पुन्हाच्या निवडणुकामध्ये तुला सोडणार नाही.
जाऊ द्या सरकार, जाऊ द्या, जाऊ
अहो
अरे मुनीमजी, यो खरकाट्या हाताने कधी कावळा ना आणि तर चाललं इलेक्शनला खर्च करायला.
द्या, जाऊ द्या,
ए माझ्या खरकट्याच्या ताटावर जोगणार या तू.
जाऊ द्या सरकार, जाऊ द्या, जाऊ द्या
अहो, आमचा अपमान हे कतई आम्ही सहन करणार नाही.
मुनीमजी बरं जाऊ दे, तुला पगार किती आहे?
सरकार.
हा तो तोंडच सांगत आहे, जाऊन तिकडं काय दाबाची गरज नाही का?
पगार
ते आम्हाला विचारा. आम्ही इथे समक्ष असताना इकडे बोलण्याचं काय कारण? सरपंच आम्हाशी बोलावे.
लय वर तोंड करून बोलतो ना, दे त्याला शंभर रुपये, जेवायचे भूक लागली त्याला, दे.
हो सावकार, अहो त्यांना लई भूक लागली.
अरे तू गप ना.
नाही देणार देव, देऊन दे ना.
सरपंच, हे तुमचं योग्य नाही.
हा शंभर रुपये दे ना त्याला.
अहो अहो काय तुम्ही,
अरे तू गप रे. सरपंच,
अरे शंभर रुपये दे ना.
तू गप रे. सरपंच, माझ्या वाटेला यायचं नाही, नाहीतर मी किती
हम्म
हो माय बाप, काय तुम्ही मागता?
खतरनाक माणूस आहे. अरे तू गप ना.
हो मी किती दिवसाचा उपाशी. हो माय बाप.
अरे तू गप ना.
हे सरपंचाची हिस्ट्री माहित नाही तुला? जो माणूस मला आडवा आला ना त्याला मी आडवा पाडीत असतो.
हे पलटी करत असतो, पलटी. सावकार म्हणतात मला बी.
सावकार म्हणतात ना,
मुनीमजी, सांगा ह्यांना आमचा इतिहास.
त्याला माहिती तो इतिहास.
मग
हा तो भूगोल बी माहिती आहे त्याला, बघितलं मी मागाशीच.
ते आम्हास काही सांगू नका.
हे बघ तुला सांगतो, देवाच्या दारात आहे म्हणून उगं माझं डोकं खाऊ नका, तुला सांगतो मी.
हे डोक्यावाल्या
जाऊ द्या सरकार, जाऊ द्या.
मुनीमजी, आता तुम्ही मला थांबवू नका.
मी काय म्हणतो, शंभर रुपये दे ना.
ए गपरे.
शंभर रुपये द्यायची दानत नाही तुझी, मला सांगतोय रे.
सरपंच साहेब तुम्ही द्या ना मा.
ए तू गपरे.
हा म्हणून जी दानतवाला.
जाऊ द्या सरकार, सरपंच माणूस आहे.
हा
देवा, अरे सारं गाव मला येडं म्हणतं रे. लहान लहान पोरं मला दगड मारते. अरे मी तर तुझ्या मंदिरात दोन टाइम दिवाबत्ती करतो, झाडून घेतो. आईच्या सांगण्यावर तो आहे ना तुला नैवेद्य घेऊन येतो, मुख्य प्राण्यांची सेवा करतो. गावात कधी कुणाला दुखावलं नाही. माझ्या बाबतीत काय होतं असं? देवा, हे बाबा, अरे तू इथं काय करतो? तुझं पोट नाही भरलं का? तुला खायला आणून का अजून काही? अरे बाहेर चल बाबा, गावातलं कोणी बघितलं ना मारतील तुला. चल, अरे चल ना, चल पटकन चल बाहेर चल बाबा. अरे गावातलं कोणी बघितलं ना मारतील तुला. ते सरपंच ते लय डेंजर माणसं आहे. ऐक माझं, चल तू.
घाबरू नको बाळा, अरे मीच तुझा तो बिरवा देव.
देवा, अरे देवा तुम्हाला दर्शन दिलं, मी धन्य झालो देवा, धन्य झालो.
हे एकटंच बडबड करतोय.
येडच दिसते मग.
खरंच येडं आहे. चला आपलं.
देवा बघितलं ना गावातले लोक मला कसे बोलते, पण तू त्यांना का नाही दिसत?
अरे तुझ्या चांगल्या गुणाने आणि तुझ्या भक्तीने मी तुला प्रसन्न झालोय बाळा. माग तुला काय मागायचे ते, मी तुझी इच्छा पूर्ण करतो.
नक्की देवा, मला माझ्यासाठी काय नको, तू जसं मला दर्शन दिलं ना तसं आमच्या सगळ्या गावाला दर्शन दे देवा.
तथास्तु.
नक्की देवा, सगळ्यांना दर्शन देशील. मला बिरोबा दिसला, मला बिरोबा दिसला. अरे मला बिरोबा दिसला सरपंच, अहो मंदिरात बिरोबा आलाय. सावकार मला बिरोबा दिसला,
अय शंभ्या, अरे त्या बावळट झालं काही?
मला बिरोबा दिसला, मला बिरोबा दिसला.
ए चल बघू.
देवा, अरे देवा, आम्ही खरंच धन्य झालो.
देवा, तू साक्षात आमच्या गावाला दर्शन दिलं.
सावकार, सरपंच, अरे तुम्ही गावचे दोन्ही प्रमुख माणसं रे. तुम्ही गावातल्या लोकांची सेवा करायची, सुख दुःख जाणायचं त्यांचं. हा तर तुम्हीच वर गावाला लुबाडायला निघाला का काय? हा नाही.
देवा, आमचं चुकलं, आम्हाला माफ कर.
देवा माफ कर देवा.
उठा बाळाला उठा.
अरे बाबांनो, एकमेकाची मदत करा. अरे जसा माझ्या मंदिरात दिवा लावता तसा दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश द्या. आणि हीच माझी खरी भक्ती आणि हीच माझी खरी सेवा.
श्री वीरभद्र भगवान की जय. वीरभद्र नावाने, वीरभद्र नावाने, वीरभद्र नावानं, वीरभद्र नावाने.
बिरुदे होता डोंगराला, बिरुदे होता डोंगराला, बिरुदे होता डोंगराला, तीन पावली आला बनाला. बिरुदेव होता डोंगराला, तीन पावली आला बनाला. सासूर वाशिन होती हुसून, पोटी रत्न नाही म्हणून.